अगदी नव्याने स्वयंपाक शिकणारे सुद्धा बनवू शकतील असे मस्त झणझणीत गावरान पद्धतीतील खरडा चिकन कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, आद्यास किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. एक कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी चौदा ते पंधरा एकदम तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक वाटी कोथिंबीर, एक वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या, एक चमचा तीळ, एक छोटी वाटी सुके खोबरे आणि एक चमचा धने हे साहित्य आपण घेतले आहे. इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला हा कांदा घालून छान परतून घ्यायचे आहे. कांदा छान परतून झाला की लगेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच रेसिपी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा आणि टोमॅटो दोन्ही छान परतून झाले की लगेच त्यामध्ये एक चमचा हळद घालून घ्यायचे आहे. परत एकदा छान व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहे. हे सर्व छान परतून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेले चिकन घालून घेणार आहोत. यामध्ये आता एक चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे संपूर्ण चिकन यामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. चिकन शिजवत असताना ते अशा पद्धतीने परतवून घेतल्यामुळे त्याचा वास खूप छान येतो आणि ते शिजल्यासुद्धा छान जाते. इथे आपण चिकनमध्ये थोडेही पाणी न घालता हे चिकन फक्त वाफेवर शिजवून घेणार आहोत. आपण त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातल्यामुळे त्याचेच याला पाणी सुटते. बघू शकता, एक दहा मिनिटांनंतर मी झाकण काढलेले आहे तरी याला स्वतःचेच असे खूप पाणी सुटलेले आहे. फक्त पन्नास टक्के इतके हे चिकन शिजवून गॅस बंद करून घ्यायचा आहे. दुसरीकडे एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये तीळ आणि धने छान भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या सुद्धा आपण यामध्येच छान परतून घेणार आहोत. धणे आणि तीळ अंगावर उडू शकतात, त्यामुळे फक्त काळजी घ्यावी. यामध्येच मिरच्या घातल्यानंतर व्यवस्थित हे परतवून घ्यायचे आहे. लगेच त्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. हे सुद्धा छान मिक्स करून परतून घ्यायचे आहे. मिरच्या अंगावरती उडू नये यासाठी तुम्ही मिरच्यांना चिरा सुद्धा देऊ शकता. आता यामध्ये एक छोटी वाटी घेतलेले सुके खोबरे घालून घ्यायचे आहे. हे सुद्धा छान परतून घ्यायचे आहे. एक पाच ते दहा मिनिटांनंतर हे छान परतून तयार आहे. बघू शकता, एकदम छान हे भाजले गेलेले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेणार आहोत.
यामध्येच आता एक वाटी कोथिंबीर घेतली होती ती सुद्धा घालून घ्यायची आहे. हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे. इथे मी कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घातले आहे. त्याच्यामध्ये हे संपूर्ण बारीक वाटून घेतलेले वाटण घालून घ्यायचे आहे. या तेलामध्ये हे संपूर्ण वाटण छान परतून घ्यायचे आहे. जोवर या वाटणाचा रंग चेंज होत नाही तोवर हे वाटण आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत. वाटण परतत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतरच बघू शकता वाटणाचा छान कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये आता चवीनुसार एक चमचा मीठ घालून घ्यायचे आहे. आपण चिकन शिजवून घेताना सुद्धा त्यामध्ये मीठ घातले होते हे लक्षात ठेवून वाटणामध्ये परत मीठ घालून घ्यायचे आहे. आता लगेच यामध्ये आपण शिजवून घेतलेले चिकन घालून घ्यायचे आहे. चिकन घालून घेतल्यानंतर परतत असताना फक्त चिकनचे पीसेस तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हे चिकन एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. चिकन झाकून ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून घ्यायची आहे. एक पंधरा मिनिटांनंतर आपण हे उघडून बघूयात. मस्त असं चिकन शिजल्या गेलेलं आहे आणि छान मसाल्याला तेल सुद्धा सुटलेले आहे आणि रंग सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान आलेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा हे चिकन जास्ती सुक्कं बनवायचं असेल तर परत एकदा त्यावरती झाकण ठेवून हे छान शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता मस्त असं गावरान पद्धतीमध्ये खरडा चिकन आपलं तयार झालेलं आहे. आता आपण या चिकनमधील एक पीस तोडून बघूयात. बघू शकता एकदम रसरशीत असं चिकन शिजल्या गेलेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा.